नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण नवरात्र विशेष उपवासासाठी ना खमंग अशी थाळी बघणार आहोत. वरईची भाकरी व्यवस्थित गोल गरगरीत कशी बनवायची, नंतर चिकट न होणारी भेंडी बघणार आहोत आणि मस्त खमंग असं हिरवं मिरचू बघणार आहोत. चवीला खूप भारी लागतं हे, तुम्ही एकदा बनवलं ना तर रोज बनवून खाल, एवढं भारी लागतं चवीलासुद्धा. तर सर्वप्रथम ना आपण भाकरी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी वरईचं पीठ घेतले, जे रेडीमेड मिळतं ना मार्केटमध्ये, वरईचं पीठ, भगरीचं पीठ किंवा उपवासाच्या भाकरीचं पीठ म्हणतात त्याला. तर पीठ घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि कोमट पाणी घ्यायचं, अगदीच कोमट घ्यायचं, जास्त पण गरम घ्यायचं नाही. आणि छान अशी भाकरी मळून घ्यायची, पीठ मळून घ्यायचं आपल्याला. आणि हे जे पीठ असतं ना पटकन सैलसर होतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला. आणि जेवढी तुम्हाला भाकरी बनवायची ना तेवढाच उंडा घ्यायचा, त्याला अशा प्रकारे प्रेस करायचं आणि गोल गोल फिरत अशा प्रकारे गोलाकार बनवून घ्यायचं. कोरडं पीठ टाकायचं अगोदर आणि एका साईडला हात पकडायचा अशा प्रकारे आणि एका साईडने भाकरी थापून घ्यायची. याच्यामुळं काय होतं ना, आपली भाकरी अजिबात वाकडी तिकडे होत नाही, अगदी गोल गरगरीत बनवून तयार होते. आणि मध्यम साईजची भाकरी थापून झाली की नंतर दोन्ही हाताने स्लो हळूच असंच थापून घ्यायची, अगदी गोल गरगरीत भाकरी बनवून तयार होते. तर कुठल्याही प्रकारची भाकरी ना तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता, म्हणजे भाकरी आपली अजिबात वाकडी तिकडी होत नाही. भाकरी बनवून झाली, आता मस्त आपण ह्याला ना भाजून घेऊयात. तर तवा अगोदर छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आपल्याला. तवा जर कडकडीत गरम नसेल तर भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही, त्याच्यामुळं गॅस फुल करून छान असा तवा गरम करून घ्यायचा. आणि भाकरी टाकून झाली की लगेचच त्याला अशा एका बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकलं की भाकरी पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे जास्त पण सुकू द्यायचं नाही, जास्त जर सुकलं ना तर चिरा पडतात आपल्या भाकरीला. तर 5 मिनिटानंतर बघायचं, एका साईडून छान अशी भाकरी भाजून होते. ज्या साईडच्या कडा असतात ना त्या अशा प्रकारे भाकरी फिरवत फिरवत भाजून घ्यायची आपल्याला. सर्व बाजूनी छान अशी भाकरी अगोदर खालच्या साईडने भाजून घ्यायची प्रेस करत करत. भाजून झाली एका साईडने, लगेचच त्याला पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाकरी भाजून घ्यायची आपल्याला. हवं तर तुम्ही तवा काढून घ्यायचा आणि गॅसवरती भाकरी भाजून घ्यायची. अशा प्रकारे भाजली ना तर खमंग भाकरी बनते आपली, सर्व बाजूनी छान अशी फुगते, व्यवस्थित बनून तयार होते.
अशाच प्रकारे ना आपण दुसरीसुद्धा एक छोटीशी भाकरी भाजून घेणार आहोत. ज्यांना भाकरी जमत नाही ना बनवायला त्यांनी अशा प्रकारे छोटी भाकरी बनवून घ्यायची सुरुवातीला. आणि समजा जर अशा प्रकारे टाकताना जर घडी पडली ना भाकरीला तर उलताना अशा प्रकारे टाकून हळूच काढून घ्यायचं, व्यवस्थित होते भाकरी, अजिबात मोडत नाही. आणि पाणी लावून घ्यायचं त्याला लगेचच. पाणी लावून झालं की पाणी सुकलं की पलटी करून घ्यायची. एका साईडने छान भाजून झाले, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण भाजून घेऊयात. याला सुद्धा आपण असंच गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर भाकरी तर आपल्या छान अशा बनवून झाल्यात. आता आपण ना मस्त असं हिरवं मिरचू बनवणार आहोत, त्याच तव्यामध्ये बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी मी ना हिरव्या मिरच्या घेतल्यात अशा प्रकारच्या. या ज्या मिरच्या आहेत ना जास्त पण तिखट नाही आणि जास्त पण कमी तिखट नाहीत, मध्यम चवीच्या आहेत. तर त्याला असं छान तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आणि आपण ज्या तव्यामध्ये भाकरी बनवून झाल्या ना त्याच तव्यामध्ये मिरच्या भाजून घ्यायच्यात आपल्याला. तर सुरुवातीला काय करायचं, मिरच्या व्यवस्थित अशा खमंग भाजून घ्यायच्या डाग पडेपर्यंत. याच्यामध्ये तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही. आणि मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्या की नंतरच त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल टाकायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून सुद्धा परतून घ्यायचं आपल्याला. नंतर शेवटी काय करायचं, गॅस स्लो करायचा किंवा बंद करायचा गॅस आणि अशा प्रकारे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचा 2 चमचा आणि परतून घ्यायचा. आता मात्र गॅस पूर्ण बंद करायचा, नाहीतर आपलं जे कूट असतं ना शेंगदाण्याचं ते लगेचच करपलं जातं. आणि गरम जो तवा असतो ना त्याच्यावरती अशाच प्रकारे ठेवायचं आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा थोडासा. याच्यामुळे खूप छान चव लागते, तिखट आंबट अशी. तर मस्त असं मिरचू बनवून तयार झालं आहे आपलं. आता भेंडीसुद्धा बनवून घेणार आहोत आपण. तर तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे अशा प्रकारे. तुम्हाला जितपत तिखट आवडतं ना तिथपर्यंत मिरच्या टाकायच्या. मिरच्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या. नंतर अशा प्रकारे भेंडी कट करून घेतली आहे मी. भेंडी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची कपड्याने कोरड्या. नंतर अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं छान अशी भेंडी परतून घ्यायची आहे. भेंडी भाजून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. अगोदर भेंडी व्यवस्थित पूर्ण भाजून परतून घ्यायची, व्यवस्थित शिजवून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये ना 1-2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला.
मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिटभर परतून गॅस बंद करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही अशा प्रकारे बनवली तर. तर मस्त अशी भेंडीसुद्धा आपली छान बनवून झाले. गरम गरम भाकरी, दही आणि अशा प्रकारची भेंडी आणि मस्त असं खमंग हिरवं मिरचू खूप भारी लागतं चवीला. तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.